Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज व्हिडिओची सुरुवात जी आहे ना थोडी वेगळी केलेली आहे. ॲक्च्युली बरेचदा अशी कमेंट येते की म्हणजे की तुम्ही थोडं वेगळं काहीतरी शूट करा आणि मला असं वाटते की माझं डेली रुटीन असते आणि मी तेच तुमच्यासमोर जे आहे ना ते घेऊन येत असते. आणि म्हणजे आपण मला असं वाटते की बऱ्याच म्हणजे गृहिणींचा जो सकाळचा रुटीन असतो ना तो सेमच असतो बऱ्याच घरी. सकाळी मुलांचं टिफिन करा, हजबंडचं ऑफिस, त्यामुळे प्रत्येकाची सुरुवात किचनपासून होते आणि किचनमध्येच म्हणजे शेवटही होतो. सो बघा, म्हटलं नवीन काय करू म्हणून यावर मी भरपूर विचार केला, म्हणून 2 दिवस व्हिडिओसुद्धा आले नाही माझे. सो बघा काय होतं आहे ना, म्हणजे बरेचदा म्हणजे माझं काय होते ना, ऑलरेडी व्हिडिओ शूट असतात आणि मग व्हॉइस ओव्हर मी 2 दिवसानंतर किंवा 3 दिवसानंतर देते. मग त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना त्या विसर पडतात आणि मग मला असं वाटतं की कुठेतरी आपण म्हणजे कनेक्ट झाल्यासारखं फील नाही होत. म्हणून मग मी आज काय विचार केला ना, आजपासून म्हणजे मी डायरेक्ट बोलत जाणार व्हिडिओमध्ये. मी जे करते तेच मी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट बोलून दाखवणार. जेवढं होऊ शकते तेवढं मी कमीत कमी व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करणार आणि जेवढं मी स्वतः बोलणार ना तेवढं मी बोलण्याचा प्रयत्न जे आहे ना ते करणार आहे. सो आज बहुतेक बऱ्यापैकी सगळीच कामे म्हणजे माझी आवरलेली आहे. 11:15 झालेले आहे. फक्त मुलांनी काही थोडा हे तुम्ही मागे बघू शकता थोडा पसारा दिसत आहे. सो त्याने टॉईज वगैरे जे आहे ना तेच थोडा पसारा म्हणजे झालेला आहे. बाकी तर मी पूर्ण बेडरूम वगैरे सगळंच माझं आवरून झालेलं आहे आणि थोडं किचन आवरायचं आहे. सो आज मी तेच तुम्हाला दाखवणार आहे. सो बघा ही सेकंड बेडरूम, इथे थोडा थोडा म्हणजे झाडू वगैरे मला मारायचा आहे बस. बाकी खूप जास्त काही मला cleaning आज करायची नाही. आणि हा डोर बघा, बरेचदा म्हणजे मी व्हिडिओमध्ये याला क्रॉप केलेला आहे. ॲक्च्युली मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये ना याचं म्हणजे फुलल्यासारखं झालं म्हणून आम्ही मग हे याचं प्लाउड जे आहे ना ते काढून घेतला. आणि आज डोरसाठी सुद्धा म्हणजे इलेक्ट्रिशियन येणार आहे आमच्याकडे. सो चला आता मी बाकीचं माझं रुटीन तुम्हाला दाखवते. सो आपण सुरुवात करूया किचनपासून. म्हटलं आजची cleaning किचनपासून करते. सो बघा बऱ्यापैकी किचन थोडा क्लीनच झालेला आहे, फक्त खाली तुम्ही बघू शकता अगदी पूर्ण अस्ताव्यस्त झाडू लावायचा आहे मला. सो चला आता मी हा पटापट जो आहे ना तो पूर्ण किचन जो आहे ना तो आवरून घेते. भेटतेच तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकता भांडी वगैरे मी सगळी क्लीन करून घेतलेली आहे. फक्त मला काउंटर टॉप जो आहे ना तो पुसून घ्यायचा आहे. ॲक्च्युली झालं काय ना, भांडी वगैरे क्लीन करून घेतली तर मी सोबतच पूर्ण काउंटर टॉप छान असं पुसून काढत असते. पण आज जरा झाडांना पाणी द्यायला बाहेर गेली आणि कसं आहे ना, झाडांना जर पाणी द्यायला गेलं की मग कुठलं ना कुठलं झाडांचं काम दिसतंच, मग त्यामध्येच कसं 1-1.5 तास निघून जातो ते कळतच नाही. त्यामुळेच मला आज 1 तास जे आहे ना ते थोडा उशीर झाला.
घरातील कामांना. सो बघा, इथे मी काउंटर टॉप पूर्ण अगदी छान क्लीन करून घेतलं आणि त्या बघू शकता मी काउंटर टॉप छान असा मस्त पुसून काढलेला आहे. आता मला खालची जी आहे ना ती cleaning करायची आहे. खाली तुम्ही इथे बघू शकता इतकं पसारा आहे की मी शब्दात सांगूच नाही शकत. म्हणजे अगदी स्वयंपाक करताना जसं म्हणजे माझं ऑइलचं पॅकेट संपला होता तर पटकन कॅनमध्ये टाकला आणि दिला खाली टाकून. सो चला आता हे खालचं मी थोडं मला ओनियन बास्केट जी आहे ना ती पण थोडी क्लीन करायची आहे. काउंटर टॉप वगैरे स्वच्छ करून घेतलं, त्यानंतर खालचा पसारा आता आवरून घेते. सो बघा, जे काही पॅकेट्स मी स्वयंपाक करताना काय होते ना, अगदी घाई गडबडीमध्ये आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो आणि काय झालं आहे ना, म्हणजे आजपासून मुलांची स्कूल जी आहे ना ती चालू झालेली आहे आणि आज जरा म्हणजे उशीरच झाला मला उठायला. म्हणजे जसं 8 दिवस सुट्टी होती, 8 दिवसामध्ये मी 1 तास रोज उशिरा उठत होती आणि झालं काय, रोज त्यांची 9 वाजता स्कूल राहायची, आता 8ला स्कूल झालेली आहे, त्यामुळे लवकर उठून टिफिन वगैरे करावं लागते. आणि आजही भरपूर लेट उठलो आणि मग लगेच पटापट जे आहे ना ते स्वयंपाक करून त्यांना आधी स्कूलला पाठवून दिलं, त्यानंतर मग बाकीची कामे जी आहे ना ती सुरू केली. म्हणून मग हा पसारा थोडा आवरायचं राहिलं होतं. आता बघा इथे पूर्णपणे असं छान ओनियन बास्केट वगैरे छान क्लीन करून घेतली, अगदी कानाकोपरा तो पूर्ण क्लीन करून घेतला. कारण कधी कधी काय होते ना, ओनियनचं पील फॅन वगैरे लावलं की मग तो ओनियन पील जो आहे ना तो उडत असतो आणि मग त्याचाच पसारा जो आहे ना तो असं कोपऱ्यामध्ये वगैरे जाऊन बसते. म्हणून मग मी काय करते ना, अधेमध्ये असं बास्केट वगैरे ते पूर्ण बाजूला करून तिथून अशी पूर्ण झाडून घेते, अगदी पूर्ण क्लीन करून घेतलं की मग घर ऑर्गनाइज दिसतो.
त्यानंतर बघा इथे मी किचनला झाडू लावला आणि आता म्हणजे पोछा जे आहे ना मी आता सध्या मारणार नाही. आधी जे आहे हॉल मी माझा पूर्ण क्लीन करून घेते, त्यानंतरच मी हे काम जे आहे ना मग पोछा पूर्ण घरालाच पोछा मारून घेणार. आधी हॉल क्लीन करून घेते. मला भरपूर टॉईज वगैरे इथे पडलेले आहेत, तर ते आता मी व्यवस्थित करून ठेवून देते.
तर बघा 8 दिवस सुट्ट्या होते मुलांचे, त्यामुळे त्याने भरपूर म्हणजे मी हा बॉक्स जो आहे ना तो घरात पसारा होतो म्हणून टाईचा बॉक्स आहे ना टेरेसवर नेऊन ठेवला होता आणि अगदी त्याने 8 दिवसापासून घरामध्ये आणून ठेवला आहे. आणि रोज त्याच्यातले खेळणे जे आहे ना म्हणजे टॉईज जे आहे ना ते एक एक बाहेर काढत जातो, खेळत जातो. अगदी म्हणजे लहान मुलं असले की टॉईजचा पसारा किती होतो हे तुम्हाला मला वेगळं सांगायची गरज पडत नाही. सो तुम्ही इथे बघू शकता अगदी पूर्ण सामान जे आहे ना ते उचलून ठेवून दिलं. ॲक्च्युली हा जो म्हणजे तुम्ही बघत आहे ना खरडा, तो मी खालून बॉक्स जो आहे ना तो मी खालून ओनरकडून आणलेला आहे. त्यांनी तो कचरेवाल्यांना देण्यासाठी काढला. मी म्हटलं तो मला टॉईज ठेवण्यासाठी कामात येणार. सो असे जर बॉक्स वगैरे मिळाले तर आपल्याला खरंच म्हणजे खूप आपण गृहिणी जे आहे ना खूप वस्तू बॉक्समध्ये स्टोअर करत असतो. सध्या मी तरी बऱ्याच वस्तू बॉक्समध्ये स्टोअर केलेल्या आहेत. सो बघा इथे छोटे मोठे अगदी कोपऱ्या कोपऱ्यात त्याने म्हणजे टॉईज जे आहे ना ते टाकून ठेवलं होतं, ते सगळेच काढलं मी आणि तिथे बॉक्समध्ये भरून ठेवून दिलं. आता तो येईपर्यंत ते तसंच राहणार, जसं तो घरी स्कूलमधून आला की मग ते टॉईज परत तिथून बाहेर पडणारच. त्यानंतर बघा जो डोर होता ना रिपेअरसाठी, तर ते लोक आले होते.
आणि त्यांनी म्हटलं की आता इथेच आम्ही हा डोर तुम्हाला म्हणजे छान असं इथे प्लाउड वगैरे लावून देणार. सो त्याला मायका जे आहे ना ते मायका म्हणतात बहुतेक, हं, तर ते फ्रंट साईडला आहे ना मायकावर मायका त्यांनी चिपकवलं होतं, म्हणून तो जरा पाण्यामध्ये फुललेला होता.
आमचं <laughs> लड्डू गोपाल, ॲक्च्युली याचं नाव बीटा आहे. माझ्याकडे दोन असे लव बर्ड्स होते, अल्फा बीटा. सो दुसरा तर उडून गेला, पण हा एकच आहे आणि याला आता 3 वर्ष कंप्लीट होणार जून महिन्यामध्ये. सो बघा 3 वर्ष बिचारा आमच्या सोबत सोबत आहे, म्हणजे चंद्रपूरला असतापासून मी याला घेतलं होतं. आणि याला बघू शकता, आणि अगदी जर बोट टाकलं ना तो पटकन चावतो, त्यामुळे खूप म्हणजे बोट वगैरे आम्ही काही घालतच नाही. ही घाण बघा ना किती केली आहे, खूपच जास्त घाण केलेली आहे. सो अशा पद्धतीने याचा चारा असतो जो आम्ही त्याला देतो. त्यानंतर वॉटर.
ॲक्च्युली ते इलेक्ट्रिशियन लोक आले म्हणून मी मध्येच इथे पसारा इथेच ठेवून दिली आणि त्यांना जे आहे ते डोअर दाखवासाठी गेली होती. सो त्यांचं ते आतमध्ये काम सुरू आहे तोपर्यंत म्हटलं पूर्ण घराला झाडू लावून घेते, अगदी पूर्ण क्लीन करून घेते. आणि खरंच मला अजिबात चांगलंच वाटलं नाही, कारण पटकन ते लोक येऊन गेले आणि माझे कामं म्हणजे कोणी घरी आले आणि कामं आवरायची राहिली की थोडं म्हणजे आपल्याला थोडं वेगळं वाटत असतं. सो बघा परत त्यांचं जे आहे ना ते काम इथे सुरू झालं होतं आणि त्यांनी म्हटलं की इथे म्हणजे खूप वेळ लागणार आहे याला, छोटं छोटं असं त्याला म्हणजे मायका जो आहे ना तो काढावा लागेल, म्हणून मग त्यांनी डोरच जे आहे ना ते पूर्ण काढून बाहेरच घेऊन आले. मी म्हटलं बरं झालं बाबा, म्हणजे आता मला घर मोकळ्या पद्धतीने छान पुसून काढता येणार. सो बघा त्यांचं इथे बाहेर काम सुरू आहे, तेवढ्यामध्येच मी पूर्ण घर जे आहे ना ते पूर्ण पुसून घेतलं, अगदी पूर्ण पोछा लावून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता फक्त शेवटचंच काम माझं उरलेलं आहे, ते म्हणजे जे काही चटई वगैरे असतात ना, मॅट वगैरे मी घालते ते सगळ्या रूममध्ये घालून ठेवून देणार. आणि आता हा हॉल जो आहे ना म्हणजे वेदू येईपर्यंत अशाचा अशाच राहणार आणि तो आला की मग कुठली ना कुठली वस्तू इकडे तिकडे होतच असते. सो चला असं सुरूच असतं, मुलं असले घरामध्ये की असं प्रत्येकांच्याच घरात असंच असतं. त्यानंतर बेडरूममध्ये बघा आली, इथे डोर नव्हता तर थोडं वेगळंच लुक येत होतं, म्हणून तो थोडा साईड मी थोडं म्हणजे इकडे कॅमेरा जो आहे ना तो थोडा दुसरीकडे लावला. तर बघा इथे मी सगळे मॅट वगैरे जे आहे ना ते घालून घेतली, अगदी किचनमध्ये सुद्धा चटई घालून घेतलेली आहे. आणि पूर्ण घर वगैरे क्लीन केल्यानंतर माझं शेवटचं एक काम म्हणजे पाणी पिण्याचं राहतंच. सो मी कुठलंही काम केलं की मग पाणी मी लगेच पिऊन घेत असते, कारण पाणी पिण्याची सवय खूपच चांगली. तर तोपर्यंत वाजलेले 12:30 आणि आता मला मुलांना घ्यायला जायचं होतं. जशी मी निघाली तसंच मला इतक्या जोराचं म्हणजे मी चप्पल घालायला गेली आणि माझी चाळच माझ्या पायाला रुतली. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी रक्त लागलेलं आहे. सो मग मी इथेच चटईवरच बसून गेली आणि असं कधी कुठे काही म्हणजे असं लागलं ना किंवा स्वयंपाक करताना बरेचदा आपल्याला कुठे ना कुठे लागत असते. आपण बायका कुणाला सांगत नसतो, पण बरेचदा आपल्याला काही ना काही घरातले कामं करत असताना लागत असते. सो बघा इथे मी थोडं जे आहे ना हळद जी आहे ना ती भरून घेते. आणि मी कधीही म्हणजे कुठेही मला काही लागलं तर मी डायरेक्ट हळदच भरत असते. I know खूपच म्हणजे आग होते हळद भरल्याने, खूपच आग जळते, पण हळदीशिवाय मी दुसरा पर्याय काही शोधतच नाही. त्यानंतर यांना काही घ्यायला गेलीच नाही, हे दोघंच आलेले. सो बघा, वेदांत आल्याबरोबर त्याचे प्रश्नच चालू होतात की हे काय झालं, कुठलं डोर आहे, काय करत आहेत हे. आणि अगदी 5-10 मिनिट, तो 15 मिनिट बहुतेक तो इथेच उभा राहून नॉन स्टॉप त्यांच्याकडे बघत होता. मी त्याला म्हटलं अरे चल रे बाबा कपडे काढ, पण तो काही तिथून हटतच नव्हता आणि त्यांना प्रश्न करत होता की तुम्ही काय करत आहे. आणि अगदी म्हणजे लहान मुलं कसे आहे ना, म्हणजे चिऊ आणि वेदूमध्ये वेदू काय आहे ना, प्रत्येक प्रश्न विचारल्याशिवाय आणि प्रश्नाच्या मागे प्रश्न केल्याशिवाय त्याला काही चैन पडेना. सो बघा, अगदी तो 15-20 मिनिट इथेच उभा राहिला अगदी दरवाजामध्ये. मग मीच त्याला आवाज दिला, अरे बाळा तू शूज तरी आपले स्टँडवर ठेवून दे. सो मग त्याने पटकन जे आहे ना ते शूज उचलला आणि त्यानंतर शूज वगैरे त्याने स्टँडवर ठेवून दिले. आणि दोघांनाही अशी छान सवय आहे की शूज वगैरे काढले की मग ती लगेच जे आहे ना दोघंही स्टँडवर ठेवून देतात. आणि मग त्याला ओढून ओढून मी इथे आणली. मी म्हटलं तू कपडे चेंज कर आणि मग तुला जेवढं बघायचं आहे तेवढं तू बाहेर बघत राहा. सो बघा.
तर चला, असं होतं माझं आजचं रुटीन. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.